गेल्या 24 वर्षांपासून कोचिंग क्षेत्रात शैक्षणिक ठसा उमटवणारी परीघ कोचिंग क्लासेसने यावर्षीच्या निकालात सुद्धा बाजी मारली. वर्ग 5वी ते 9वीचा नुकताच वार्षिक निकाल लागला. यात आकृती प्रिया विनोद पिल्लेवान या वर्ग 5वीच्या विद्यार्थिनीने इंग्रजी, गणित आणि सायन्स या तीनही विषयात 50 पैकी 50 गुण मिळवीत 99.60% गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकविला. आचल मानापुरे 90.70%, दमयंती सोनकुसरे 86%, नैतिक मौदेकर, उत्कर्ष मदने, राम बोरीकर, अंशु नंदरवार, अयांत येणुरकर, उत्कर्ष राजूरकर यांनी 80%च्या वर गुण घेतले. वर्ग 8वीमधून दिशा कोल्हे इंग्रजी व गणितमध्ये 60 पैकी 60 आणि सायन्समध्ये 60 पैकी 59 गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळविला. मानवी गणराज, कौशल्य मुळे यांनीही उत्तम गुण मिळविले. वर्ग 9वीमध्ये आदित्य गुडेकर गणित आणि सायन्समध्ये 100 पैकी 98 आणि इंग्रजीमध्ये 94 गुण घेऊन तिसरा क्रमांक मिळविला. वर्ग 9वीमध्ये श्रुतिका झाडे, वैभव बोरीकर, आराध्य लदवे, मोहित तुरारे, निर्मित बोकडे, इराणी टुले यांनी 85%च्या वर गुण घेतले. वर्ग 7वीमधून निधी देवीकर इंग्रजी, गणित, सायन्समध्ये A1 दुसरा क्रमांक, पियुष वाघमारे, नैतिक बारसने, करण बेले प्रथम क्रमांक. इंग्रजी आणि सायन्समध्ये A1, गणितमध्ये A2, Arnav Lanjewar, Ridhima Ganvir, Om Lahane, Arnav Tambarbhoge, Naksh Nandanwar, Prajwal Ladve, Nirmit Bokade यांनीही निकालात बाजी मारली. सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे यामुळे अभिनंदन केले जात आहे. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.